चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी आज निवडणूक झाली असून भाजपकडे स्पष्ट बहुमत असल्याने रवींद्र शिंदे यांची अध्यक्षपदी तर संजय डोंगरे यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदाची निवडणूक यावेळी हाय प्रोफाईल झाली होती. प्रथमच या निवडणुकीत आमदार खासदारांनी नामांकन दाखल केले. खासदार प्रतिभा धानोरकर बिनविरोध निवडून आल्या. आमदार किशोर जोरगेवार आणि आमदार विजय वडेट्टीवार यांनी माघार घेतली. 21 संचालक असलेल्या या बँकेत 9 संचालक भाजपचे निवडून आले होते. मात्र शिवसेनेचे उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख रवींद्र शिंदे यांनी भाजपात प्रवेश केला आणि काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या स्वप्नांवर पाणी फेरले. शिंदे यांच्या समर्थकांनी भाजपाला पाठिंबा दिला, त्यामुळे भाजपकडे स्पष्ट बहुमत आले. मध्यंतरीच्या काळात काँग्रेसने जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश आले नाही. सुरुवातीला भाजप आणि काँग्रेसमधील नेते एकत्र येऊन संचालक पदाच्या निवडणुकीत उतरले. 13 बिनविरोध निवडून आले. याच काळात आमदार बंटी भांगडिया यांनी काँग्रेसच्या काही सदस्यांचा थेट भाजपात प्रवेश करून घेतला. त्यानंतर काँग्रेसचे नेते एकत्र आले, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. एकत्र असतानाही त्यांनी आपल्याच पक्षाचा पाडण्याचा पराक्रम केला. या सर्व बाबी भाजपच्या पदरात पडल्या. आज मंगळवारी बँकेच्या सभागृहात अध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. बँकेच्या एकूण 21 संचालकांपैकी खासदार प्रतिभा धानोरकर वगळता 20 संचालक उपस्थित होते. यावेळी काँग्रेस संचालकांनी नवनिर्वाचित अध्यक्ष शिंदे, उपाध्यक्ष डोंगरेंना मान डोलवत छुपा पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध पार पडली. खासदार प्रतिभा धानोरकर यांचे विश्वासू संचालक जयंत टेमुर्डे, रोहित बोम्मावार, काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे यांच्या प्रयत्नांमुळे विजयी झालेले काँग्रेसचे विजय बावणे, भाजपचे सुदर्शन निमकर तथा माजी मंत्री विजय वडेट्टीवार समर्थक संचालक दामोदर मिसार निवडणुकीत व कार्यक्रमात भाजपासोबत दिसले. तसेच काँग्रेसच्या 4 संचालकांनी छुपा पाठिंबा दिल्याची चर्चा आहे. यावेळी राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार किशोर जोरगेवार, आमदार कीर्तिकुमार भांगडिया, आमदार करण देवतळे यांच्यासह बँकेचे संचालक उपस्थित होते. मात्र बँकेच्या सभागृहात नवनिर्वाचित अध्यक्ष रवींद्र शिंदे, उपाध्यक्ष संजय डोंगरे यांचा सत्कार सोहळा कार्यक्रमात आमदार सुधीर मुनगंटीवार व आमदार देवराव भोंगळे हे अनुपस्थित होते.
त्यांच्या गैरहजेरीची चर्चा बँकेत होती.
आहे. बँकेमध्ये जे जे यांनी भ्रष्टाचार केला त्यांची नैया पार मी स्वतः संचालक या नात्यानं केली. हे सगळं काळ्या दगडावरची रेख आहे आणि आपल्याला सुद्धा माहीत आहे, सर्व रेकॉर्डवर आहे. कारण सभागृह चालत असताना बँक ही जोपासण्याचं काम आम्ही मागील 20 वर्षापासून मी आणि माझे सहकारी करत आहोत. जे दोषी करतील, दोष करतील त्यांना सजा देण्याचं काम आमचं आहे, कारण शेतकऱ्याची बँक आहे आणि यापुढे ही बँक प्रत्येक शेतकऱ्यांना समान वागणूक, इथे कुठे ऊच नीच राहत नाही आणि शेतकऱ्याच्या विकासाचं काम आम्ही या बँकेमार्फत करू.
की 6 तारखेला जेव्हा आषाढी एकादशी होती, दोन नेते एका जागेवर येऊन सांगत होते की आता आम्ही बंटीची घंटी वाजवू. मी ते बोललोय, भाजप नेता विरोध केला असं बोललोच नाही. संपूर्ण भाजप एकत्र येऊन ही निवडणूक लढली, म्हणूनच आम्हाला हा यश आज मिळालेला आहे.
रवींद्रजींनी सांगितलं की या निवडणूक होत असताना अनेक घडामोडी घडल्या, जे ठरलं त्याचं पालन झालं नाही आणि जसं की या राजकारणामध्ये चंद्रपूरच्या काही नेत्यांमध्ये बैमानी भरली आहे, स्वतःची वेळ काढून घेतली आणि नंतर बैमानी केली. तर ही आमची इच्छा अशी होती की चंद्रपूरच्या सर्व जे 5 आमदार आहेत त्या आम्ही पाचही आमदारांनी मिळून भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं जावं. परंतु काही लोकांच्या मनामध्ये कुणी सत्तेवर जाऊच नये ही भूमिका होती आणि त्यांनी वेगळी भूमिका घेत या ठिकाणी या उर्वरित पदांसाठी त्यांनी विरोध करत काही संचालक त्या ठिकाणी दिले आणि अशा वल्गना झाल्या. या ठिकाणी याच्यानंतर जर होईल एवढंच नव्हे, इतर नेत्यांसोबत संगनमत करून आलेली मेजॉरिटी त्या दिवशी आपण निकाल लागला त्या दिवशी 11 होते आणि मग काही संचालकांना फोन करून सांगितलं की आम्ही या भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्यात नाहीये, फोटो होते त्यांना सांगितलं का तुम्ही फोटो काढून टाका, त्यांना सांगा. म्हणजे बहुमतात असल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी अध्यक्ष न बसवता दुसरा काहीतरी वेगळा अध्यक्ष बसवण्याची सुद्धा अनेकांनी हालचाल केल्या. परंतु मी बाकी संचालकांचं आणि 11 सोबत इतर जे आमच्यासोबत आता या ठिकाणी 4 संचालक आले त्यांचंही मी या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो.